आपण पाहत आहात DDN.
Digras निरीक्षक काय सांगतायत?
दिग्रस शहरामध्ये घंटीबाबा यात्रेदरम्यान या यात्रेचा काल शेवटचा दिवस होता आणि रात्री 10, 10:15 वाजेच्या दरम्यान मेहतर समाज यांच्या घरासमोर जो मुख्य रस्ता आहे त्यावर यात्रेकरूंची ये जा चालू असताना काही युवक त्या ठिकाणी शिवीगाळ करत होते. त्यांना या ठिकाणी शिवीगाळ करू नका असं तेथील बुजुर्ग महिलेने सांगितल्यानंतर त्यांच्यामध्ये तुतुमय बाचाबाची झाली. त्यानंतर खाटीकपुरा आणि इतर मोतीनगर परिसरातील काही युवक त्या ठिकाणी आले आणि वैयक्तिक स्तरावर ज्या बुजुर्ग महिलेने त्यांना शिवीगाळ करू नका हे सांगितलं त्या कुटुंबामध्ये आणि आलेल्या युवकांमध्ये हाणामारी झाली. त्यांच्या घरावर दगडफेक झाली. त्या ठिकाणी असलेली मोटरसायकल हे वाहन पेटवून देण्यात आलं. काही वाहनांची तोडफोड झाली. अशी घटना घडलेली आहे. ही घटना घडल्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनचे ठाणेदार, त्यांचे सहकारी अधिकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे SDPO Darwha आणि त्यांच्यासोबतचा स्टाफ हे त्वरित घटनास्थळी आले. त्यांनी जी घटना घडलेली होती त्या घटनेमध्ये जखमींना तातडीनं वैद्यकीय औषधोपचारासाठी दवाखान्यामध्ये दाखल केलं आणि तेथील परिस्थिती अत्यंत प्रभावीपणे आणि परिणामकारकपणे नियंत्रणामध्ये आणली.
पुसद डिव्हिजन किंवा यवतमाळ डिव्हिजन किंवा आमचे पोलीस मुख्यालय येथून अतिरिक्त कुमक मागवण्यात आली. स्वतः अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ हे या ठिकाणी आले आणि या संपूर्ण प्रकाराची माहिती घेऊन दोन्ही ज्या फिर्यादी आहेत त्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. दोन्ही गुन्ह्यामधील जे फिर्यादीमध्ये नावं निष्पन्न आहेत त्यांना तातडीने अटक करण्यात आली. काही आरोपी अकोला, अमरावती या ठिकाणी रवाना झालेले होते, पण सायबर सेलच्या मदतीने त्यांनाही रात्रीतून अटक करण्यात आलेली आहे. सध्या एक जखमीवर उपचार नागपूर या ठिकाणी करण्यात येत आहे. इतर जखमींवर यवतमाळ आणि स्थानिक दिग्रस या ठिकाणी वैद्यकीय औषधोपचार चालू आहे. पूर्ण शहरामध्ये पोलीस मुख्यालय, RCP, QRT आणि स्ट्रायकिंग फोर्स यासह Yavatmal division, Pandharkawada division, Pusad division आणि दारव्हा डिव्हिजन येथील अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने माझं सर्व दिग्रस वासियांना आव्हान राहील का ही जी घटना घडलेली आहे ही वैयक्तिक स्तरावर एका बुजुर्ग महिलेने केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देताना ज्याला आपण युवा वर्ग म्हणू अशा युवकांकडून सुरुवात झालेली आहे आणि ही घटना आपल्यासमोर येते आहे. याच्यामध्ये कोणत्याही अँगलने ज्याला आपण सामाजिक स्वरूप म्हणू किंवा कम्युनिटी स्तरावरची काही घटना घडलेली आहे असं अजिबात नाही. आणि दिग्रस शहराची जी काही पार्श्वभूमी आहे ही सर्व धर्म समभावाची आहे. सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, विचारप्रणालीचे सर्व नागरिक या ठिकाणी गुण्यागोविंदाने नांदत आहेत आणि परमश्रद्धेय घंटी बाबाच्या यात्रेदरम्यान अशी कोणतीही घटना, आजही माझी खात्री आहे का दिग्रस शहरातील प्रत्येक नागरिक याबद्दलची भूमिका समजून घेताना याला कोणत्याही प्रकारचं जातीय स्वरूप नाही, कोणत्याही प्रकारचं सामाजिक स्वरूप नाही, कुठल्याही कम्युनिटी स्तरावरची घटना नाही. ही फक्त आणि फक्त वैयक्तिक स्तरावरून जे काही डिफरन्स ऑफ ओपिनियन असतात यातून घडलेली आहे आणि त्याची गुन्हा दाखल करून जी काय कायदेशीर कारवाई आहे, सगळ्यांचे जबाब असतील, शस्त्रांची जप्ती असेल, आरोपी अटक करणं असेल, ती दिग्रस शहर पोलीस स्टेशन ठाणेदार, SDPO Darwha, additional SP आणि मी स्वतः आम्ही सर्वजण अत्यंत गांभीर्यपूर्वक हाताळत आहोत. तर कुणीही अफवांवर विश्वास न ठेवता ही वैयक्तिक स्तरावरची घटना आहे, पोलिसांनी दखल घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे कायदेशीर कारवाईसुद्धा झालेली आहे. तर कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता याला कोणत्याही प्रकारचं जातीय स्वरूप किंवा सामाजिक स्वरूप न देता पोलिसांना सहकार्य करावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि उलट पक्षी सर्व दिग्रस शहरवासियांनी ही जबाबदारी दिग्रस the great, मी दिग्रसला नेहमी दिग्रस the great म्हणतो, या भूमिकेतून घ्यावी. आणि दिग्रस हे सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे, होतं आणि पुढेही राहणार आहे. ही जी आगळी वेगळी जी ओळख आहे ती याही पुढे जतन करावी असं माझं सर्वांना नम्र आवाहन राहील.